हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज रक्षाबंधन आहे आणि सॅटर्डे असल्यामुळे सर्वांना सुट्टी आहे, पण संदेशला वगैरे सुट्टी नाहीये. त्यांनी गेल्या वीकमध्ये त्यांनी मंडेला सुट्टी घेतलेली, त्यामुळे त्यांना ह्या वेळेस सुद्धा मंडेला सुट्टी भेटणार आहे. तर मला जर पॉसिबल झालं तर मग मी कदाचित मंडेला मग मी वसईला जाणार आहे मम्मीकडे. जे माझे जे दोन्ही भाऊ आहेत ते सुद्धा घरी असायला पाहिजेत, पण ते जर नसतील तर मग माझं काही कन्फर्म नसेल जाण्याचं. पण तर आज आम्ही श्रियांश आणि सायशाचं रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आहोत. हे त्यांचं दुसरं रक्षाबंधन आहे, तर ते सर्व मला तुमच्यासोबत आज शेअर करायचं होतं. तर त्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ मी करते. तर ऑलमोस्ट आमची सर्व तयारी झालेली आहे आणि आज सॅटर्डे असल्यामुळे संदेशचा सुद्धा उपवास आहे, तर त्यांच्यासाठी मी शिरा केलेला होता. तर तो शिरा मग सर्वांनी थोडा थोडा असं खाऊन घेतलेला. तर आता दुपारी 12:30 वाजलेले आहेत, तर मग 1 वाजून 28 मिनिटांपर्यंत काहीतरी मुहूर्त आहे, त्यामुळे मग हे सेलिब्रेशन आता आम्ही इथे करून घेणार आहोत. संदेशला कामावरती सुद्धा जायचं आहे थोड्या वेळाने, म्हणजे त्यांची सेकंड आहे, त्यामुळे हे सर्व सेलिब्रेशन पटापट करणार आहे. सर्व पटापट उरकावं लागणार आहे. यांची तयारी, सायशाची तयारी बाकी आहे, तर तिची तयारी करून मग सर्व खूप सारे फोटो असे काढणार आहे. तसं संध्याकाळचं आजचं जेवण सुद्धा वरण भात, वाटाणा बटाट्याची भाजी, त्यानंतर मग पापड असणार आहे. तर पुऱ्या वगैरे जर करायला जमलं, तेवढा वेळ मला भेटला तर मग कदाचित ते सुद्धा करेल. तर ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत आज नक्की शेअर करेन.
मोबाईल पाहिजे त्यासाठी तो रडतोय शहाणा. हा देते, मोबाईल नाही घ्यायचा.
तर आता हे मस्तपैकी लहान असं डायमंड, छोट्या छोट्या डायमंडचं जे आहे नेकलेस, हा वाला तिला नेकलेस मी घालणार आहे. आणि मग त्यानंतर हे जे तिचे कानातले आहेत हे प्रेस करायचे कानातले आहेत फक्त, कारण की तिचं ऑलरेडी कान सुजलेला आहे, त्यामुळे ते दुसरे कानातले घालायला बघत नाहीयेत. त्यामुळे हे हिचे पप्पा आता हे वाले छोटे छोटे कानातले घेऊन आले. आणि ह्या मोत्यांच्या 4 बांगड्या आहेत मस्तपैकी अशा. ह्या बांगड्या मी तिला वेअर करणार आहे.
आणि हा केसाचा क्लिप, मस्त असा ग्रीन कलरचा बटरफ्लायचा क्लिप आहे, तो सुद्धा खूप चमकतोय लाईटीमध्ये. तर आता तिची तयारी करणार आहे सर्व. श्रेयांशची तयारी झालेली आहे, पण त्याला मोबाईल पाहिजे होता, त्यामुळे त्याने एवढं रडून रडून पूर्ण जो केलेला मेकअप वगैरे म्हणजे जे काही पावडर लावलेले सर्व त्याची पावडर फुकट गेली ना. श्रेयांश, काय पाहिजे तुला? मोबाईल पाहिजे काय रे? बोल, इथे बघ आता, बघ की.
जी केलेली रांगोळी होती ती सुद्धा तिला मी सांगितलं की खाली व्यवस्थित रांगोळी घाल, मला वाटलं घालेल, तर तिने ती रांगोळी घातली की पण पाठावर घातली आहे. इथे बघ. <laughs> तर आता आमचं इथे रक्षाबंधन करून झालेलं आहे आणि संदेश सुद्धा आता कामावरती चाललेले आहेत सेकंडला. नेहमी कुसकेपणा करायचा ना.
तर इथे माझं जेवण तयार झालं. डाळ भात भाजी आणि पुऱ्या केल्या आणि सर्वात आधी श्रियांश आणि सायशाला मी जेवायला वाढलं.
तर असा होता आजचा आमचा दिवस आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन. तर त्यामध्ये श्रेयांश आणि सायशाचं सुद्धा थोडं थोडं मूड खराब झालं, कारण की लहान मुलं आहेत, त्यामुळे सर्व गोष्टी जास्त अचानक मध्ये आपण त्यांना जे वेअर करतो एकदम ज्या जड गोष्टी असतात, नेकलेस असेल, ब्रेसलेट असेल किंवा त्यांचं जे काही मेकअप गेटअप वगैरे असतो तो खूप हेवी गेटअप असतो, तर त्यामुळे त्यांना ते सर्व त्यांना लगेच ऍडजस्ट होत नाही, त्यामुळे मग ते भरपूर चिडचिड करतात. तर सुरुवातीला सायशाने खूप चिडचिड केली, तिचं मूड ऑफ होतं, तिला एखाद्या वेळेस राखी सुद्धा बांधायची होती. सायशा दाखव इकडे, ही बघा, खाली बस, ही बघा, जी मी श्रेयांशला बांधायला राखी घेऊन आलेली ती तिला स्वतःला बांधायची होती, तिला त्याची डिझाईन आवडलेली, त्यामुळे मग ती राखी तिने स्वतः बांधली. त्यानंतर सुद्धा तिचं मूड चांगलं नव्हतं आणि श्रेयांशला मग ती टॉम अँड जेरीची मग दुसरी राखी घेऊन यावी लागली, मग ती राखी त्याला बांधली. तुम्ही त्याला बघू शकता, इथे राखी बांधून झाली नाही, कपडे काढायच्या आधी लगेच त्याची झोपायची तयारी सुद्धा झाली आणि <laughs> दीदीच्या बांगड्या घालून ठेवलेत त्याने हातामध्ये. काढते काढते हातामधून, दीदीचे आहेत ना ते, दीदीचे आहेत ना, काढ काढते काढ. आणि आता त्याला झोप आलेली आहे. खाऊन असं तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे, दोघांना सुद्धा आता जेवण भरवायचं आहे.
तर तरी सुद्धा त्याला आता झोप आलेली आहे, त्याला थोडा वेळ झोपावं लागेल. जसं राखी वगैरे बांधून झालं तसे लगेच त्या दोघांनी सुद्धा कपडे काढून ठेवले. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या या नवीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी. <laughs> बाय कर. तसं नाही, नीट कर, नीट कर. बाय बाय कर, बाय कर श्रेयांश, सायशा बाय कर.